ए नटखट पिल्लू, पिल्ल्या बाळाचं काय चाललंय? अरे पिल्लू बाळाचे मित्र आलेले आहेत इकडे, इकडे हाय कर बाळा. हा मित्र आले आता, कारण पिल्लू बाळाचं आहे बोरन्हाण आणि बोरन्हाणासाठी इकडं तयारी चाललेली आहे. माळा लावायच्या, पतंग लावायचे. इकडे आमचं श्रद्धू बाळ आणि प्रथमेश बाळाचं चाललेलं आहे. आणि इकडं दादा बसलेत निवांत. आणि इकडं बाबूदादांनी पण आता लाइटिंग वगैरे करून दिलेली जराशी जास्त. आणि चाललंय सगळ्यांचं आवरासावर. पिल्लू अय्यो कशी दादा संग भेट चालली पिल्लू बाळाची. बाळा पप्पी द्या, अरे पप्पी दे त्याला. आणि दे पप्पी, पप्पी द्यायची आहे. आयुषा पप्पी घेऊन झाली दादा संग. तर चला आता पुढच्या तयारीला लागायचंय, पिल्लू बाळाचं पण आवरायचंय. इकडं आमची आजी आई बसलेली निवांत. आलेल्या सर्व मैत्रिणींचं माझ्या welcome. शुभरात्री मैत्रिणींनो. आज आहे आमच्या पिल्लू बाळाचं बोरन्हाण आणि बोरन्हाणासाठी आता सगळ्या मैत्रिणी इकडं जमा झालेल्या आहेत. दर्शन याला. आणि हळदी कुंकू कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्या निमित्ताने मी सगळ्या मैत्रिणींना बोलवलंय. आता इकडं कोण कोण आलंय? मोना, अगं बोल जरा. मग काय हे बघ, इकडं मोना आहे, इकडं आपल्या मॅडम आल्या, तांदळे मॅडम, करिश्मा, हा इकडं आपली संगीता, मनीषा सगळ्या आल्यात. आणि अजून सगळ्या मैत्रिणी येणे बाकी आहे. त्या आल्यावर आता थोड्याच वेळात आपलं बोरन्हाणाचा कार्यक्रम पिल्लू बाळाच्या आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम होणार आहे मैत्रिणी. तर इकडे आपले श्रद्धू बाळांनी त्यांनी छान असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि घरामध्ये पण सण हा सौभाग्याचा, तर हळदी कुंकवाचा सण हा सौभाग्याचा असतो. आणि छान असं हळदी कुंकू आपलं खण मांडून केलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते मैत्रिणी. इथे साधे सिंपल असा आपला चोळीचा खण असतो तो मांडून त्याच्यावर जे आपल्या सौभाग्याचं लेणं असतं, जो अलंकार असतो, हातातील चुडा वगैरे, मंगळसूत्र सगळं मांडून आणि हळदी कुंकू, मेन हळदी कुंकवाला मान आहे. आणि सगळी छान अशी मांडणी केली आहे. इकडे वेगवेगळ्या प्रकारचे वाण मैत्रिणीला आणलेले आहेत देण्यासाठी. तर चला आता थोड्या वेळात आपला कार्यक्रम सुरू होतोय. इकडं आमच्या आहे पिल्लूचं बोरन्हाण. तर पिल्लू बाळाला आता बसवायचं चाललंय. तर इकडं वनिता चांगलं सजावट करतीये.
सोड बाजूला जा आकडे, तू साईडला हो.
छान असं फुलांचं तोरण लावलेलं आहे साईडनी.
बाबू साईडला हो, बाबू साईडला हो.
काय खायचंय पिल्लूला? चॉकलेट. आ कोणाला देतो बिस्किट? ते नको, दुसरं दे.
चॉकलेटच पाहिजे.
मला दे, मला दे, मला दे ना.
दे दे दीदीला, दीदीला दे. नाही द्यायचं.
इकडे बघ.
हा बिस्किटचा पुडा देतोय दीदीला.
मला चॉकलेट नाही, मला चॉकलेट पाहिजे.
त्याला चॉकलेट लागतंय, तुला बिस्किट घे म्हणतोय.
मला चॉकलेट दे, मला चॉकलेट दे.
दीदी तू इकडून बोल, म्हणजे ते समोर बघल.
नाही असं बसूनच कल्पना,
बसून बसून खाली बसून.
थोडं साईड झाडाचा दिलाय, ते खांद्यावरून टाक. आ. पिलू वरती बघा, वरती बघा पिलू. काय काय
टाक थोडं आकडे अजून.
हे घेऊ द्या पुढच्या. चला
दोन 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 नानी ये इकडनं. लय हौस आहे सगळ्या.
बघा दीदी का बघा.
आ, थोडी.
बस काढा जायचं. ए त्याला चॉकलेट द्या रे, चॉकलेट बघा ते.
या ना, दोघी दोघी दोघी.
भारी दिसतंय उभं राहून. पिलू
सरळ उभा राहा. तिकडं बघ. आ, थोडी इकडे ये, इकडे ये तू, इकडे ये.
पटापट जा सगळे पुढच्या जोड्या कोण
काय माझ्याकडे माझ्याकडे धर धर.
आ, मध्येच फोटो पण घेतलाय सगळ्यांनी.
घेतले, फोटो पण घेतले.
येतोय, फोटोचं खाली ऑप्शन
मी घेतले फोटो. झाले का?
सोना जाईल ना.
सोनू दीदी तू जा ना. मी राहिले. Stand up, stand up. आता लक्षात नाही राहत, गेलं डबल तर काय नाही.
बरोबर खडे मुझे बिस्किटचा पुडा दे पिलू.
आता सव्वा वर्षाचा आहे, पुढच्या वर्षात अजून मोठा होईल, मग काही टेन्शनच नाही. काहीच बांधून देत नाही बाबूला, विचार हातातलं नाही काय नाही, ते गळ्यात तरी ठेवून दिले. डोक्याचं तर फार नाही, तितकं त्याचे केस कापले मग.
ए बाळूबाई नाही आली का गं प्रिया?
हा होता. इकडे बघा आधी इथं, मग त्याच्याकडे बघा. एक उभा व्हिडिओ पण.
तर मंडळींना आपण आता हळदी कुंकू छान झाला बायकांचा. वनिता सगळ्यांना हळदी कुंकू लावतीये आणि छान आता असा मैत्रिणीसाठी मैत्रिणीसाठी गेम ठेवलेला आहे. तर गेम अशा प्रकारचा आहे का इथे चिठ्ठ्या केलेल्या आहेत आणि ह्या चिठ्ठ्या उधळल्या जाणार आहे आणि त्यामध्ये ज्या मैत्रिणीला जे नाव निघल हे वाण ठेवलेले आहे इथे एवढे आता हे सगळे वाण, जे नाव निघल तो वाण ह्या मैत्रिणीला सगळ्यांना जाणार आहे. बरं का मैत्रिणी?
जे नाव येईल ते ते द्यायचं.
तर सगळ्यांनी एक एक चिठ्ठी घ्यायची, जे नाव निघल तो वाण सगळ्यांना भेटणार आहे.
अगं बाई, मग आम्हाला पसंतीने घ्यायचं असं.
डब्बा निघाला. डब्बा.
हा म्हणजे जे जे
वाटी वाटी
कोला कोला दाखवायचं ना बघ. काय दोन चिठ्ठ्या होती ते.
दे दे याला धर.
कोला दाखवा.
घ्या पटापट. हे सांग काय
तुला आता बदलून घ्यायचं, बदलून.
जाळी. आणि प्रत्येकाने उखाणा घ्यायचा बरं का आता.
मम्मी
तुम्हाला काय जरा जाळी.
चॉकलेट डबा झाला तुला काय आलं?
अरे काय डबा दे तिला.
डबा दे, डबा.
सेम सेम
बाई तुमचं काय?
मग मग दे दीदीला.
हा मग आहे का? हा साबणाचं खोकं दे मनीषाला दे साबणाचं खोकं.
जरा ताई, ताई जरा ताईला द्या.
दर्शन पाहिजे ते
ऐक ना,
तुला काय डबा दे. मग आहे मग डबा दे. तुला काय डबा?
नाही, मला आलंच नाही काय अजून.
ए थांबा बोया.
चिठ्ठीचं कुठे? उचला. आता तू एक तुझी घे. मग आता झाल्या सगळ्या. करिश्मा घेतलं नाही का तिने?
वाट्या कोणालाच गेलं नव्हतं का अजून? ए, तुला काय वनिता?
गेली ती गपचूप. थांब रे, ते काय ते एक द्यायचं
ऐका ए ऐका सगळ्यांनी शांत.
सोड ना.
ए मार खायचंय का?
खायचंय का?
इतके डबे झाले तरी डबच घेते.
आता म्हणले मला डबा नको.
नाही आज आता आहे ना ह्या वर्षी सगळ्यांना डबेच भेटले का नाही?
आणि आता सगळ्या महिलांना आहे हळदी कुंकू झाल्यानंतर भेळ आणि राजगिऱ्याचा लाडूचा नाश्ता.
इकडे दे यांना.
इकडं.
आता तुम्हाला तुमचे म्हणायला लागले म्हणून तुम्ही आता ते नाव वाढवलं.
छान असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने मैत्रिणींसाठी खास असा गेम आहे. तर ऐका मैत्रिणी, गेम असा आहे, तुम्हाला सगळ्यांना बिस्किट पोच झालं का? हा, सगळ्यांना हे बिस्किट दिलेलं आहे आणि प्रत्येकाला एक एक मिनिटाचा टाइम आहे. प्रत्येकाने आपापलं बिस्किट कपाळावरती ठेवायचं आणि मान हलवत हलवत बिस्किट तोंडापर्यंत आलं पाहिजे. ज्या महिलेचं सगळ्यात म्हणजे एक मिनिटाच्या टायमामध्ये सगळ्यात पहिल्यांदा बिस्किट तोंडामध्ये जाईल ती महिला विनर होणार आहे आणि तिला हळदी कुंकवाच्या निमित्ताने माझ्याकडून खास असा गिफ्ट आहे.
पण नंतर गेलं मग.
नाही, एक मिनिटामध्ये, एक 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 मिनिटामध्ये जिथं जिथं सगळ्यात पहिल्यांदा जाईल एक मिनिटाच्या टायमिंग मध्ये खाली पडलं तरी पुन्हा पुन्हा ट्राय करा.
नंतर काय नाही, एका मिनिटातच गेलं पाहिजे.
तर चला, हे टायमिंग लावा इकडं. आपले जेंट्स मंडळी टायमिंग लावा. कोण टाइम लावतंय? विलास नाना आवरा. हा, स्टार्ट, आवरा. ए, सगळ्यांचं आहे ना, कोण कसं तोंड करते, कोण कसं पुढे येईल.
तोडील बरं का बाई, एवढे नको.
आय्या बघा ऍक्शन, बघा ऍक्शन यांची. राम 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 राम.
अजून तोंडात जाऊ द्या. जिंकले.
कोण
हो, एक नंबर.
लावा.
हे बघा, त्या जिंकल्या, एक नंबर. नाही नाही, त्या जिंकल्या.
कोण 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 जिंकलं?
प्रियंका, एक नंबर.
प्रियंका हात वरती कर. पर्स गिफ्ट भेटली आहे प्रियंकाला. वर्षभर छान आता कमवायचं शेतात
शेतात नाही, बचत गटात कमी.
आणि पुढच्या वर्षी चांगली पर्स भरायची आणि आपल्या फिरायला मस्त पैकी.
एन्जॉय करायला परत समुद्रात.
चोर आले का मोकळे करून द्यायचं, मारू नका म्हणायचं, घेऊन जा पण घेऊन.
पाणी प्यायचं बाबू, थोडं पाणी आण ना बाळा.
ए, उखाणे नाही घेतले बा. अथर्व बाळाचे छान अ, बोरन्हाण झाले. आता अथर्व बाळाची मम्मा नाव घेतीये. मम्मा घे. अथर्व.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. अथर्वच्या बोरन्हाणसाठी जमल्या साऱ्या मैत्रिणी, अथर्वच्या बोरन्हाणसाठी जमल्या साऱ्या मैत्रिणी, तुषारराव माझे विठ्ठल, मी त्यांची रुक्मिणी.
धन्यवाद.
छान घेतलं, छान.
शिमडी आली.